हे बघा, तयार आहेत आपले पराठे, बघू शकतात. नमस्कार, स्वागत आहे Priyanka recipe चॅनलवर. तर आज आपण बनवणार आहोत बटाट्याचे पराठे. तर सर्वात आधी बटाटे घेतले, त्याची साल काढून बारीक किसून घेतलेले. हे बघा, आता मी स्वच्छ धुवून घेतलेले, ते आपण एका भांड्यात काढून घेऊ. हे बघा, भांड्यात काढून घेतले. तर आता आपण काय काय साहित्य लागणार आहे बघून घेऊ. टोमॅटो, पत्ताकोबी, हिरवी मिरची, कोथिंबीर हे आता साईडला ठेवून घेऊ. आणि परत ब बटाट्याचं किस घेतलं. आता त्यात आपण गव्हाचे पीठ टाकून घेऊ. हिरवी मिरची, पत्ताकोबी, टोमॅटो, कोथिंबीर, मसाले टाकून घेऊ. हळद, जिरे, थोडासा मॅगी मसाला टाकून घेऊ. पाणी टाकून व्यवस्थित पीठ मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. आपल्याला पीठ व्यवस्थित मिक्स करायचं आहे, जास्त घट्ट करायचं नाही, मीडियम करायचं आहे. जास्त पातळ पण नाही आणि जास्त घट्ट पण नाही. लागेल तेवढं पाणी टाकून व्यवस्थित पीठ मिक्स करून घेऊ. चवीप्रमाणे मीठ पण टाकून घेऊ. थोडीशी हळद टाकून घेतली. परत परत व्यवस्थित मिक्स करून घेऊ. आता गॅस चालू करून तावा ठेवून घेतला आहे. तावा व्यवस्थित गरम होऊ देऊ. तेल टाकून घेऊ आता. आता मिश्रण टाकून घेऊ आपण. ज्या पद्धतीने आपण चिला बनवतो त्याच पद्धतीने आपल्याला पराठे बनवून घ्यायचे आहेत. हे बघा, एक बाजूने व्यवस्थित पराठा भाजला गेला आहे. आता वरतून थोडीशी जाड चटणी ला टाकून घेते. पलटवून घेतला आहे पराठा. थोडंसं तेल पण टाकून घेऊ.
व्यवस्थित भाजून घ्यायचा आहे आपल्याला. हे बघा, आपला पराठा व्यवस्थित भाजला गेलेला आहे. आता काढून घेऊ. हे बघा, सर्व पराठे मी त्याच पद्धतीने बनवून घेतलेले आहेत, बघू शकतात. हे बघा, दाखवते. हे बघा, आपला पराठा किती छान झालेला आहे, बघू शकतात. रेसिपी जर आवडली असेल तर लाईक करा, कमेंट करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटू एका नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत बाय.